Achanak. लेखिका डॉक्टर Urjita Kulkarni. ही इतकी कुत्री एकत्र रात्री अचानक का ओरडतायत? नाही नाही, ओरडत नाहीयेत, रडतायत. हो, तेही अगदी एका सुरात. हे आता नेहमीच झालंय. त्रिशालाने खिडकीवरचा पडदा जरासा हलवल्यासारखं केलं. जाडसर पडद्याच्या वर लावलेली पांढरी झालर थोडीशी थरथरली. खरं तर तिलाही माहीत होतं की या मिट्ट काळोखात रातकिड्यांचा आवाज ही खिडकीची काच फोडून किंवा ती मध्ये नसल्यागतच आत येणं हे हा पडदा हलवला की उगाच उग्र झाल्यासारखं वाटेल. त्याने पुन्हा एकदा बाहेर जाऊन या खिडकीच्या पलीकडे असणाऱ्या उंचच उंच झाडांच्या जंगलात चालत राहण्याची इच्छा अनावर होईल. या रडणाऱ्या कुत्र्यांच्या आवाजाने ती अस्वस्थ झाली. पडदा पुन्हा एकसारखा करत आपसूक तिचे हात त्याच्या पांढऱ्या झालरीवरून एकवार फिरून आले. बाहेरच्या वाऱ्याने चुकून आत शिरावं आणि नकळत अंगावर गार काटा उमटावा तसंच तिला त्या झालरीच्या स्पर्शाने झालं. डिसेंबरची काळोखात घट्ट मिटून अंगाला दुमडून बसलेली रात्र. खरं तर डिसेंबर संपायला आला तसं त्रिशालाचं मन नेहमीसारखं द्विधा मनस्थितीत अडकलं होतं. तिच्या मनात अचानकच योगीच्या आठवणींचे कढ दाटून येत होते. पण तेही म्हणावे इतके उत्कट नाहीत याचीही तिला पक्की खात्री होती. तिच्या मनाला नेमका कशाचा क्लेश होतोय, होतोय की नाही हे जवळून बघण्याचा अर्थहीन प्रयत्न त्रिशालाकडून घडत होता. या गोठलेल्या रात्रीचा आठवणींशी असणारा संबंध, योगी आणि तिच्यातल्या धाग्याचे उमटणारे उर्वरित तरंग, त्याची रोज होणारी जाणीव आणि इथेच येऊन तिच्या मस्तकाशी भिडणारी द्विधा मनस्थिती. उत्तरं शोधण्याची धडपड आहे की नाही? बाहेर अचानक कधीही पडणाऱ्या पावसाची तिला नुसतीच सवय नाही तर चांगली सोबतच असायची. या भुरुभुरू पडणाऱ्या पावसात अखंड चालत राहावं असं त्रिशालाला कायम वाटे. असे कितीतरी एकेकटे रस्ते, वाटा तिने इथे आल्यापासून तुडवून काढल्या होत्या. ओले त्या दमट विचारांसारख्याच कुठेही फुटणाऱ्या वाटा. बघ हं त्रिशाला, सगळा देश नुसताच कोंदट, ओलसर आणि सतत गढूळ वाटेल असा आहे. कशाला तू अट्टाहासाने इथे आलीयस?
दोन वर्षांपूर्वी चांगल्या शुभ्र उजेडात त्रिशालाने घरात शिरून जशी आपल्या खांद्यावरची छोटीशी बॅग जमिनीवर ठेवली, तसं तिच्या मैत्रिणीने गरम कॉफीचा कप हातात देताना तिचं केलेलं हे पहिलं स्वागत. त्यावर साधं हसूही उत्तरादाखल बाहेर न पडू देता ती मात्र दोन्ही हातात गरम कप पकडून शांतपणे त्या घरात साचून राहिलेला एकसुरीपणा बघत राहिली. प्रत्येक घोटासह त्या कॉफीत काच ती संपताना तिला हा देश आपलासा वाटला तो कायमचाच. अट्टाहासाने असं योगी का म्हणत होती हेही तिला ठाऊक होतच. योगी असंच काहीतरी म्हणेल हेही. आपल्याला पाहून घट्ट मिठीत घेऊन हसत खिदळत हातात हात घेऊन आठवणींना उजाळा देत योगी प्रेमाचा वर्षाव करेल असं काहीही त्रिशालाला अपेक्षित नव्हतंच. आठवणी म्हणजे तरी काय बोलणार होतो आपण तिच्याशी? कदाचित तिला आपल्याला असं हाडामासांच्या देहाच्या साक्षीने समोर उभं असलेलं पाहून आतपर्यंत दुखलं असेल. आपण आहोत हे तिला माहीत आहेच, जसं ती आहे हे आपल्याला. कॉफी घेताना हे जाणवून त्रिशालाची नजर चोरटी झाली, तीही क्षणभरच. तिने त्याच नजरेला अपराधीपणाची झालर लावत योगीकडे पाहिलं. योगी संथपणे तिच्या दिवसातल्या ठरलेल्या तालात मग्न होती. त्रिशाला कोचावर नीटच ठेवलेल्या गुबगुबीत स्वच्छ उशीकडे पाहत तिच्या स्वतःतलं आणि त्या उशीतलं फुटभराचं अंतर जोखत राहिली. अचानक कुत्री रडायची थांबली. अचानक कुत्री रडायची थांबली तशी त्रिशाला खिडकीच्या तावदानापासून एक सुस्कारा सोडत.
Sample complete. Ready to continue?